मंडळी, एका भांड्यामध्ये दोन कप इतकं मैदा घेतलेला आहे आणि मैदा व्यवस्थित असा चाळून घेतला. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा इतकं खाण्याचा सोडा, चिमूटभर मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, हे रूम टेम्परेचरचं तूप आहे, ते यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित त्या पिठाला मोहन असे चोळून घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, ते सुद्धा ह्यामध्ये मिक्स करायचं. हे पीठ आहे ते अलवार हाताने मळायचं आहे. नंतर गरजेपुरतं पाणी घ्यायचं आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी फक्त नुसतं मिक्स करायचं आहे, जोर लावायचा नाही हे पीठ मळताना. झाकून ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी. त्यानंतर इथं पाक बनवून घ्यायचा आहे. एक वाटी साखर, पाऊण वाटी इतकं पाणी आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. थोडंसं फूड कलर घालायचा. तर एक तारी पाक असा तयार झालेला आहे. दोन ते तीन लिंबाचा ड्रॉप टाकायचे आहेत. त्यानंतर इथं बालुशाहीचा आकार देऊन व्यवस्थित असे सर्व बालुशाही बनवून घेतलेले आहे. मिडियम आचेवरती ही बालुशाही छान अशी फ्राय करून घ्यायची आहे गोल्डन कलर येईपर्यंत. पाहू शकताय तुम्ही, छान अशी बालुशाही तयार झाली. तुम्ही हे छोटे छोटे बनवले तरीसुद्धा चालते. माझ्याकडून थोडेसे मोठा आकार झालेला आहे, त्यामुळं पाकात व्यवस्थित असे छोटे असतील तर छान असे भिजले जातात. तर पाहू शकताय मस्त अशी आपली बालुशाही तयार झालेली आहे. आतपर्यंत पाक मुरलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.